खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे नवनियुक्त आमदार सुहास बाबर यांचा समस्त विटेकरांच्या वतीने सत्कार सोहळा पार पडला. यावेळी त्यांचे ज्येष्ठ बंधू अमोल बाबर यांचा सपत्नीक देखील सत्कार करण्यात आला. यावेळी सुहास बाबर यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. विटे शहर निर्मितीचा इतिहास सांगत ते आतापर्यंत विरोधकांनी काय केले हे सांगत ताशेरे ओढले. तालुक्याच्या विकासात आमदार अनिल बाबर यांचे योगदान नमूद केले. तसेच त्यांच्या काळात टेंभू योजनेचे पाणी आणून संपूर्ण तालुका सुजलाम सुफलाम झाल्याचे देखील सांगितले. तसेच आम्ही बंधू नेहमी विट्याच्या विकासासाठी कटिबद्ध राहू असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी विटेकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. समस्त विटेकरांनी केलेल्या सत्काराबद्दल आमदार सुहास बाबर यांनी आभार व्यक्त केले. Prashant Kamble, Agrani News, Vita.